ओम शांती. बारा डिसेंबर एकोणावीसशे त्र्याऐंशी. एकाग्रतेने सर्व शक्तींची प्राप्ती. बाप दादा विचारतात, आज सगळ्यांना हा एकच शुद्ध संकल्प आहे की बाबांना भेटायचे आहे. एकच वेळ आहे, एकच संकल्प आहे. ही एकाग्रताची शक्ती अतिश्रेष्ठ आहे. ही संघटनची शक्ती, एक संकल्पच्या एकाग्रतेची शक्ती जे वाटेल ते करू शकते. जिथे एकाग्रता आहे तिथे सर्व शक्तियाँ आहेत. एकाग्रताच सहज सफलतेची चाबी आहे. एका श्रेष्ठ आत्म्याची एकाग्रता पण कमाल दाखवू शकते. इथे तर अनेक श्रेष्ठ आत्म्यांच्या एकाग्रतेची शक्ती संघटित रूपात आहे. जिथे एकाग्रता असेल तिथे श्रेष्ठता आणि स्पष्टता असणारच. काहीही नवीन शोधून काढायचे असेल तर एकाग्रता पाहिजेच. मग लौकिक दुनियामधील शोधणे असो अगर आध्यात्मिक दुनियेमधील शोधणे असो. एकाग्रता म्हणजे एकाच संकल्पात टिकून राहणे, एकाच लगनमध्ये मगन होणे. एकाग्रता अनेक ठिकाणचे भटकणे संपवून टाकते. जितका वेळ एकाग्रतेच्या स्थितीमध्ये स्थित असाल तितका वेळ देह आणि देहाची दुनिया विसरलेली असेल. ज्या गोष्टीत मगन असता त्या वेळी तोच संसार असतो. एकाग्रतेच्या शक्तीने कोणत्याही आत्म्याचा निरोप एखाद्या आत्म्याला देऊ शकता, कोणत्याही आत्म्याला बोलावू शकता, कोणत्याही आत्म्याचा आवाज ऐकू शकता.
कोणत्याही आत्म्याला दुरूनच मदत करू शकता. अशी एकाग्रता पाहिजे की एका बापाशिवाय कोणताच संकल्प नसावा. एक बापामध्येच पूर्ण जगातील सर्व प्राप्तींचे अनुभव असावे. पुरुषार्थाने एकाग्र होणे ही वेगळी स्थिती आहे, पण एकाग्रतेमध्ये स्थित होणे ही स्थिती इतकी शक्तिशाली आहे की या श्रेष्ठ स्थितीचा एक संकल्प पण बाप समान स्थितीचा खूप अनुभव करवतो. आता या रुहानी शक्तीचा प्रयोग करून पहा. यासाठी एकांत जरुरी आहे. अभ्यास झाला की चारही बाजूला गडबड गोंधळ असला तरी एकाच्या अंतमध्ये इतके मगन व्हाल की कशाही वातावरणात एकांताचा अनुभव कराल. पण असा अभ्यास खूप वेळेपासूनचा पाहिजे. वर्तमान काळात अशा गुप्त शक्तीचे अनुभवी मूर्त बनणे अति आवश्यक आहे. पुढे चालून तुम्ही खूप बिझी व्हाल, म्हणून असे वेगवेगळ्या प्रकारचा स्वतःसाठीचा अभ्यास, स्वतःसाठी साधना आता करू शकता. चालता फिरता स्वतःसाठी जितकाही वेळ मिळेल अभ्यास करत चला. दिवसेंदिवस नवीन नवीन अचानक काहीही विघ्न समोर येतील. शक्तींचा वापर जास्त करावा लागेल. तुम्ही सांगता ना की अविनाशी निरोगी बनण्याचा हा विश्वातील एकच दवाखाना आहे. अचानकचे आजारी लोक खूप येतील, तेव्हा स्व अभ्यासच्या ऑक्सिजनने हिम्मतचा श्वास द्यावा लागेल.
यासाठी अगदी थोडा वेळ मिळाला तरी शक्ती जमा करत चला. एक एक सेकंद करता करता अर्धा तास बनून जाईल. चालता फिरता अभ्यास करा. शांतीच्या जागेवर आणि परिस्थितीमध्ये एकाग्र होणे ही साधारण गोष्ट आहे, पण हलचलमध्येही एकांतवासी बना. हा आहे महारथींचा महान पुरुषार्थ. एकाचीच आठवण करा, एकाचीच महिमा करा, एकाचेच गीत गात राहा आणि एकाचाच परिचय देत राहा. मातांना तर सहज रस्ता पाहिजे, कारण खूप थकलेल्या आहेत. सहज मार्ग घेतला तर सहजच आपल्या ठिकाणावर पोहोचाल. फरिश्ता म्हणजे डबल लाईट. जितके जितके हलकेपण असेल तितके स्वतःला फरिश्ता अनुभव कराल. फरिश्ता नेहमी चमकतो. चमकण्यामुळे नेहमी सगळ्यांना आकर्षित करतो. असे फरिश्ते बना की ज्यांचा देह आणि देहाच्या दुनियेशी काहीही संबंध नाही. शरीरात राहतात फक्त सेवेसाठी. बापदादा म्हणतात, मातांनी नेहमी सेवेसाठी पुढे पाऊल ठेवले आहे. आता तुम्ही श्रेष्ठ माता बनल्या. नेहमी आपल्या भाग्याचे गुण गात राहा. एक एक जगत माता एक एक दीपक लावेल तर खूप दीपक होऊन जातील. एक एक दीपक जोडून दीपमाला बनून जाईल.
सेवेचे सहज साधन म्हणजे सर्वांना आकर्षित करण्याचे सहज साधन आहे हर्षितमुख चेहरा. हर्षितमुख खुशीची निशाणी आहे. तुमची खुशी पाहून कोणी विचारेल की तुम्हाला काय मिळालं? यानेच सेवा होत राहील. बापदादा म्हणतात, तिलकचा अर्थ आहे स्मृती स्वरूप. नेहमी स्मृती असू द्या की मी तख्तनशीन आहे. मीच ती सिकीलधी आत्मा आहे जी प्रभू तख्तची अधिकारी आहे. या तिलकला धारण केल्याने नेहमी खुशी आणि नशा राहील. तख्तनशीन बनण्याचे बख्त म्हणजे भाग्य मिळाले. हाच नशा आणि खुशी नेहमी राहिली पाहिजे. ओम शांती.